साधारणपणे I A S किंवा I P S म्हटलं की आपल्या समाजात त्यांची एक इज्जतदार छबी असते. बरेच अधिकारी यूथसाठी आदर्शही असतात. त्यांना पाहिलं की लोकांनी आपल्याला पण अशीच इज्जत द्यायला पाहिजे असं पोरापोरींना वाटतं आणि मग इन्स्पायर होऊन अनेक जण M P S C U P S सीच्या एक्झाम देऊन अधिकारी व्हायचं स्वप्न पाहतात. त्यापैकी कुणाला टीना दाबी व्हायचं असतं तर कुणाला तुकाराम मुंढे व्हायचं असतं. पण समाजात असे अनेक आदर्शवादी अधिकारी असतात का? तर नाही. काही जण त्यांच्या पदाचा गैरफायदा उठवून त्या जबाबदार पदाची इज्जत वेशीवर टांगायला सुद्धा कमी करत नाहीत. भारताच्या इतिहासात अशीच एक I A S अधिकारी होऊन गेली जिच्या नावावर कधी काळी भारतातली सर्वात तरुण I A S अधिकारी व्हायचं रेकॉर्ड लागलं होतं. पण तिनं तिच्या पदाचा इतका गैरफायदा उठवला की नंतर तिच्यावरच जवळपास सतरा हजार कोटींच्या घोटाळ्यांचे आरोप लागले. तिनं लाच खाल्ली नाही तर जे डिपार्टमेंट तिला सांभाळायला दिलं होतं त्या अख्ख्या डिपार्टमेंटमध्येच तिने दोन नंबरच्या धंद्याचं साम्राज्य उभं केलं. मंत्री मुख्यमंत्र्यांशी ओळख वाढवून तिनं मनाला वाटेल तसा कारभार केला. अगदी वेळप्रसंगी ईडीच्या अधिकाऱ्यांनाही तिने धमकवायला मागे पुढे पाहिलं नाही. पण पुढे जाऊन तिची लालसा तिच्यावरच उलटली आणि आता ती जेलमध्ये तिच्या कर्माची फळे भोगते. ही गोष्ट आहे I A S अधिकारी पूजा सिंघलची. नमस्कार, मी दीपक आणि तुम्ही पाहत आहात Deepak Kashid Vlogs. एकवीस वर्ष आणि सात दिवसांचं वय असताना त्यांना I A S कॅडरमध्ये प्रवेश मिळाला. अत्यंत कमी वयात I A S होणारे अधिकारी ठरल्यानं त्यांचं नाव लिम्का बुकमध्ये नोंदलं गेलं. सर्वात कमी वयात I A S झाल्यानंतर त्यांनी I A S Rahul Purwar यांच्याशी विवाह केला. मात्र सुरुवातीच्या काळात दोघांमध्ये खटके उडत होते. त्यानंतर त्यांनी राहुल यांच्यापासून घटस्फोट घेतला. त्यानंतर त्यांनी अभिषेक झा यांच्याशी विवाह केला. त्यानंतर वैवाहिक जीवन सुरळीत सुरू असताना अतिमहत्वाकांक्षा आणि नवरा तसेच सासरच्या लोकांना लाभ पोचून दिल्याचा त्यांच्यावर अनेक दिवसांपासून आरोप होऊ लागला. चतरा येथे उपायुक्त असताना पूजा सिंघलने रोजगार हमी योजनेतून दोन एन जी ओंना सहा कोटी रुपये दिले. या प्रकरणी विधानसभेतही आवाज उठवला गेला. त्यानंतर त्यांना क्लीन चिट मिळाली. त्यानंतर खुंटी जिल्ह्यात उपायुक्त असताना त्यांचा रोजगार हमीच्या सोळा कोटींच्या घोटाळ्यात नाव आलं. त्यांचा तपास आता ईडी करत आहे. त्यापूर्वी पलामू येथे उपायुक्त असताना पूजा सिंघल यांच्यावर उषा मार्टिन ग्रुपवर कठोतिया कोळसा खाण देताना नियमांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. चतरा येथे उपायुक्त असताना पूजा सिंघल यांच्यावर नक्षलवाद्यांनी विषारी सुईने हल्ला केल्याचं वृत्त आलं होतं. पूजा यांना तातडीने इरबा अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांनी स्वतः विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचीही चर्चा होती. मात्र कुणावर कोणतीही केस होऊ नये म्हणून नक्षलवाद्यांनी हल्ला केल्याचं सूत्रांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.